आहे ते एकदम छाटल्यासारखा झाला होता म्हणजे ऑक्सिजन पण मिळत नव्हता असं झालं होतं या एकाएकी चेक आल्यासारखं वाटायला लागलं आणि आता बी पी पण कमी आहे आता सुद्धा त्यांनी सांगितलंय की तिकडे इथं नाही तर तिकडे गेल्यावर कवयना घ्या उपचार करून पुन्हा उपचार आज रात्री मी पुन्हा घेणार आहे आज नगरला कार्यक्रम असल्यामुळं आता लगेच नगरकडं मी निघालो सध्या बरी येतं जे पण चालायला त्रास होतो कमरात आणि अंगात चमका निघतात कमरात आणि अंग पूर्ण गळून आहे उपचार घ्यावा लागेल म्हणते ते पाच सात दिवस तरी तुम्हाला उपचार घ्यावाच लागणार आहे पण आता हे सगळे नगर नाशिक सगळा दौरा ठरलेला आहे नियोजित त्याच्यामुळं मी कार्यक्रमाला सगळ्या जाणार आहे त्याला नाही शिरेश घेत मी आता त्याच सगळं बोलणं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी शिकवलेलं बोलणं आहे आणि जातीय द्वेषानं भरलेलं बोलणं त्याचं त्याच त्याच्यामुळे त्याला काय महत्व देण्याची आम्हाला गरज नाही आता ते मुद्दाम हटकून करायलेत त्याला नावे लागे काढलं पाहिजे समाजाच्या न्यायासाठी गर्यालया काढल्या पाहिजेत जागृती केली पाहिजेत पण मुद्दामहून हटकून करणं हे चांगलं नाही पण आम्ही नाही काय होऊ देत सामान्य ओबीसी सामान्य मराठा सगळ्या धर्माचे एकत्र आहेत काय होणार नाही या राज्यात कोणाला कितीही काढलं ते काय होणार नाही त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले तर आम्हाला आरक्षण नाही आहे आम्ही किती ताकते लढू आणि मराठा घराघरातून आता बाहेर पडला पुण्याने तर पूर्ण पुणे जिल्ह्याने तर व्यापार तोडलं त्यांचं तर तो मनापासून कौतुक आहे की समाजासाठी लेकरांसाठी आपण पेटून उठलात असंच प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे आता या दुसऱ्या टप्प्यात पण आणि त्याच्यानंतर जे कोकणचा मुंबईचा विदर्भातला खानदेशरला दौरा पाठा त्यातलाही कुणबी आणि मराठा दोन्ही मराठी एकच आहे एकमेकाचं सारखं आहे दोघंही तुटून पडणार आहे

भाषण करत असतो सगळ्यांना माहित आहे मराठा कधीच जातीवादी नाहीच काही कारण पण नाही मत नाही मत तू देतो किंमत माहीत झाली त्याला त्याला हिंमत चांगली माहीत झालेली हिंमत काय असती त्याला चांगला माहीत झालेलं आहे आता तरी ओबीसीचं वाटोळ करू नको मला ओबीसी मराठा एकत्र आहे तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळ करू नको कारण तुझं राजकारण तू साध साधण्यासाठी गोरगरिबांचे भांडणं लावू नको एवढंच काम फक्त बाकी करतो बाकी मी बघतो काय करायचं किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो अभियान दरेकरांचं फडणवीसांचं अभियान षडयंत्र सापळा मराठ्यांचे समाज एकत्र झाला आहे त्यात फूट दाखवायची दाखवायची एवढी धरपडी त्यांची त्यांची एकच मरमर चाली की मराठ्यात फूट दाखवायची बाकी काय नाही देवेंद्र फडणवीसांचं तेवढंच स्वप्न आहे मराठ्यात फूट दाखवायची बाकी कायच नाही आता मराठ्यात फूट पडतच नसते कधीच आता हे कुठलं काळ असू द्या काळ कोणसाही असू द्या प्रत्येकाकडचे दोन सुरे असतातच त्यामुळं त्याचं काय मनावर घेत नाहीत आम्ही पण फूट पडणार नाही आणि फडणवीस यांचं स्वप्न कधीच होणार कधीच मी आहे तोपर्यंत पर्यंत मराठ्यांना फूट दिसणार नाही मराठ्यांना आरक्षण सुद्धा ओ मिळणार असणार दिल्यावर का सगळ्याच सगळ्याच राखीव तर मराठी पहिल्यांदी निवडून आणणार आहेत आमच्या विचाराच्या राखीव सगळ्या जागा आम्ही निवडून आणणार बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार सगळ्या जाती धर्माचे

पण काय तयारी झाली हे पण तू सावठला सांगतो आता सांगितलं ना खेळ पांगत असतो मुख्यमंत्री मी नाही ती भावना असं समाजाची असती परंतु मला नादच नाही मला मी स्वार्थी नाही समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही समाज मात्र गोरगरीब सगळ्या जाती धर्माचे देणारे बनवायचे आणि हे पक्का करून दाखवणार कसं देणार सांगतो ना।, ना चलो वाचत कु... एकोणतीसला फायनल निर्णय आहेत समाज राज्यातला तिथे आहे एकोणतीसला फायनल निर्णय लढायचे का पाडायचे चलो धन्यवाद दादा